Shri Siddheshwar Balmandir Prathamik Shala Solapur. नवीन शैक्षणिक वर्ष सन दोन हजार एकवीस बावीसमधील online प्रवेशोत्सवामध्ये इयत्ता पहिली ते सातवीमधील सर्व विद्यार्थ्यांचे मनपूर्वक स्वागत. शाळेचा प्रारंभ नवीन चैतन्यमय आणि उत्साहवर्धक झाल्यास शिक्षणाच्या गुणात्मक वाटचालीसाठी गती मिळते. हीच वस्तुस्थिती लक्षात घेऊन आपण online प्रवेशोत्सव साजरा करत आहोत. शाळा बंद, शिक्षण मात्र चालू आहे. गेल्या वर्षभरापासून आपण online शिक्षणाच्या माध्यमातून देखील शाळा, विद्यार्थी व पालक, शिक्षक यांचे ऋणानुबंध घट्ट आहेत. शाळेच्या विकासासाठी आमचे सर्व तंत्रस्नेही शिक्षक तयार आहेत विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकास करण्यासाठी. यानंतर शाळेच्या मुख्याध्यापिका चिकमनी मॅडम स्वागतपर मनोगत व्यक्त करतील.
माझ्या प्रिय विद्यार्थी मित्र, नमस्कार. आज पंधरा जून, शाळेचा पहिला दिवस, अतिशय आनंदाचा आणि उत्साहाचा दिवस. दरवर्षी उन्हाळ्याच्या दीर्घ सुट्टीनंतर या दिवसाची आपण सर्वजणच आतुरतेने वाट पाहत असतो. शाळा सुरू होण्याआधीच नवीन दप्तर, नवीन वह्या, नवीन पुस्तके, नवीन गणवेश या सर्वांची तयारी करत असतो. परंतु यावर्षी आपण प्रत्यक्षात शाळा न भरवता online शाळा भरवत आहोत. आपल्या सर्व विद्यार्थ्यांचं या online शाळेत हार्दिक हार्दिक स्वागत. मागील वर्षाप्रमाणे याही वर्षी आपण सर्वजण online अध्ययन करणार आहोत. त्यासाठी पालकांनी सहकार्य करावे. विद्यार्थ्यांचे कोणत्याही प्रकारचे शैक्षणिक नुकसान होणार नाही याची काळजी घ्यावी. याबरोबरच सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे विद्यार्थ्यांचे आरोग्य. विद्यार्थ्यांच्या आरोग्याची देखील पालकांनी काळजी घ्यावी. सर्व विद्यार्थी घरीच राहा आणि सुरक्षित राहा. सकस आहार घ्या, व्यायाम करा, योगासनं करा आणि आनंदी राहा. आणि याचबरोबर अभ्यास देखील करा. शाळेने दिलेल्या सूचनांचे वेळोवेळी पालन करा. सर्व पालकांनी मागील वर्षी आम्हाला सहकार्य केला आहात, याही वर्षी सहकार्य करून विद्यार्थ्यांचा विकास करावयाचा आहे. आपण सर्वजण मिळून या कोरोनावर मात करून अध्ययनात कोणत्याही प्रकारचा खंड पडणार नाही याची काळजी घेऊयात आणि विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास करूयात आणि या कोरोनाला हरवूयात. सर्व विद्यार्थ्यांचे पुनश्च एकदा स्वागत आणि धन्यवाद.
धन्यवाद मॅडम. पुनश्च एकदा आपल्या सर्व विद्यार्थ्यांचे या नवीन शैक्षणिक वर्षात हार्दिक स्वागत व पुढील शैक्षणिक वाटचालीसाठी हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.
उसमें ही तो।